एक गोष्ट लक्षात घ्या भावांनो, सरकारलाच काय तर भल्या भल्यांना पुरून उरत आहे manoj jarange patil नावाचा वाघ. म्हणून काही लोकांच्या बुडाला इतकी लागली आहे आग, या कारणाने मनोज जरांगे पाटलांना हे लोक लावायचा प्रयत्न करताय डाग. जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपलं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया तुमच्या भावाचं हक्काचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या प्रतिक्रियेने मला आणखी लढण्यात बळ येतं. तर चला पुढे. आता ह्या कोणत्या 42 संघटना आल्या म्हणे, समाजाच्या नावावर दुकानदाऱ्या चालू करायच्या, पैसे संपले की पुन्हा साहेबांच्या पुढे करायच्या मोत्या मोत्या. ज्या वेळेस manoj jarange patil आंदोलन करत होते, रक्ताची चाळणी करत होते, त्यावेळेस तुमच्या संघटना कुठे होत्या? या लोकांना फक्त समाजाच्या नावाखाली पदं मिळवायचे, आमदारक्या मिळवायच्या, पैसा मिळवायचा, असा या लोकांचा चालू होता धंदा. पण या लोकांच्या दुकानदाऱ्या बंद करायला मैदानात उतरला आहे manoj jarange patil नावाचा बंदा. सरपंच संतोष देशमुख प्रकरण एवढ्या टोकाला गेलं, मग या 42 संघटनांपैकी एकाही संघटनेला का वाटलं नाही की आपण यांना न्याय मिळवून दिला पाहिजे? का घेऊन गेले नाही न्याय मिळवून देण्यासाठी गाड्यांचा ताफा? आणि तुम्हाला आरक्षणाचा आता पुळका आला का? आतापर्यंत काय काढत होते झोपा? आत्ताशी या 42 संघटना अंमलात आल्या. आता तुम्ही म्हणसाल काही, पण खरं सांगतो, या 42 संघटनापैकी एकाही संघटनाची 100 जण जमवायची लायकी नाही. आणि आता या संघटना म्हणताय आम्ही समाजासाठी 25 वर्ष काम करतोय, पण या 25 वर्षापासून समाजाला याचा फायदा होताना दिसलाच नाही कधी. अरे फक्त 15 महिन्यापासून जरांगे पाटील आरक्षणावर काम करताय, 2.5 कोटी समाज घातला ना यांनी ओबीसीमध्ये. आता या 42 संघटना नुसत्या दुकानदाऱ्या, नुसती डोक्याला कीट. या 42 संघटनापैकी एकाही माणसाला तर न्यूजवाल्या लोकांना बोलता येणार नीट. वाटलंच तर तुम्ही त्यांची मुलाखत बघा. उगाच कशाला मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय, एकटं पाडण्याचा प्रयत्न करताय. अरे तुम्ही त्यांना बदनाम एकटं पाडण्याचा कितीही ताकद लावा मोठी, पण आजही लाखो कोटी मराठा समाज ठामपणे उभा आहे मनोज जरांगे पाटलांच्या पाठी. अरे समाजाला किती फसवसाल आमदारक्या पदे मिळवण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी इतक्या खालच्या लेवलला जाता? मनोज जरांगे पाटलांनी तुमच्या दुकानदाऱ्या बंद करून टाकल्या आता. भावांनो, आता लक्षात घ्या, आरक्षणाची लढाई ही शेवटच्या टप्प्यात आहे. फक्त याचं श्रेय मनोज जरांगे पाटलांना मिळू द्यायचं नाही म्हणून हा सगळा प्रकार चालू आहे. या लोकांना मराठ्या मराठ्यामध्ये फूट पाडण्याचा या लोकांचा डाव आहे, त्यामुळं या लोकांच्या भूलथापाला बळी पडू नका. आरक्षणाची लढाई ही शेवटच्या टप्प्यात आहे, त्यामुळं ठामपणे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.